माझ्या गोट्यातील अ, दूध संकलन ज्यावेळेस अडीचशेच्या आसपास गेलं त्यावेळेस आमचे दाजी आणि मी आम्ही दोघांनी मिळून सायराज दूध संकलन या नावाने एक dairy चालू केली. त्या dairy चं कलेक्शन आज रोजी तीन हजार लिटर आहे. नमस्कार, माझे नाव नानासाहेब पोपट तनपुरे, राहणार नांदगाव, तालुका नगर. माझे शिक्षण बारावी झाली आहे. बारावीनंतर मी I T I केला. I T आयनंतर पाच वर्ष खाजगी कंपनीत जॉब केला, पण तिथं परमनंटचे चान्सेस काही दिसत नव्हते, म्हणून मी शेती करायचा निर्णय घेतला. मग शेती करायचा निर्णय घेतला, पण वडिलोपार्जित शेती होती, शेत पाणी थोडं कमी होतं, मग शेतीतून उत्पन्न थोडंफार मा कमीच निघायचं, मग थोडी अडचणी यायची. म्हणून आम्ही मग दोन हजार सोळा साली दूध व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार सोळा साली आम्ही मग पहिली गाय विकत घेतली. नंतर आमच्या सासऱ्यांकडून दोन गाया विकत घेतल्या. अशा तीन तीन झाल्या. परत डेअरीवाले कोणी एक गाय विकत घेतले, चार गाया झाल्या. मग चार गायामध्ये आमचा व्यवसाय स्टार्ट झाला दोन हजार सोळा सतरा साली. ज्यावेळेस आमच्याकडं अं, दूध जायचं आमचं चाळीस पन्नास लिटरपर्यंत जायचे, तीन चार गाया होत्या त्यावेळेस. मग आम्हाला ह्या व्यवसायात थोडीशी आवड निर्माण झाली. घरच्या कारवडी तयार केल्या. मग आमचा गोठा थोडा कमी पडत चालला, गायांची संख्या वाढली. अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून कर्ज काढून आम्ही हा दोन हजार तेवीस साली गोठा वाढवला. आज रोजी आमच्याकडं सोळा दुभत्या गायी आहेत. अं, एक गावरान गाय आहे, ती आम्ही अं, आमची लक्ष्मीच आहे, ती ती पहिल्यापासून आहे आमच्या गोठ्यामध्ये. आम्हाला घरी दूध, मुलांना दूध पण होतं तिचं. आणि बारा कारवडी आहेत. तर त्या कारवडीमध्ये पण आम्ही सगळ्या संकरित याच्या पाय याच्यात तर आहेच, पण सगळ्या सुधारित सिमेंटच्या कारवडीत आहे, इम्पोर्टेड सिमेंटच्या. आज रोजी माझं दोनशे वीस दोनशे तीस लिटर दूध जात आहे. आमच्या गोठ्यातील कामकाज सकाळी पाच पाच सव्वा पाचला चालू होतं. साधारणतः पाच साडेपाचला आम्ही गाय आतमध्ये बांधतो. त्यानंतर त्यांचं दूध काढायचं. दूध काढून झालं का सहा सहा साडेसहा वाजता त्यांना खोराक द्यायचा. खोराक देऊन झाला का आम्ही कुट्टी टाकायची. कुट्टी टाकली का अं, कुट्टी एक दीड तास खात्यात गाय, नऊ साडेनऊला त्यांना परत मुक्त संचारमध्ये सोडून द्यायचं. ते सोडून दिल्यानंतर मग गाय गोठा साफ करून घ्यायचा. दहा वाजता आम्ही चारा काढायला होतो. दहा नंतर आम्ही चारा चाऱ्यामध्ये आमचं शुगर घ्यायचे, मका आहे, गिन्नी गवत आहे, तीन चारे आम्ही जास्त प्राधान्याने वापरतो. मुरघास असतो एक टाइम गायांना, मुरघासा कंटिन्यूच असतो आमचा एक टाइम गायांसाठी. चारा काढून आणून ठेवायचा, कुट्टी करून ठेवायची. त्यानंतर चार वाजता आम्ही परत चार वाजता आमचा दुपारनंतर दिनक्रम चालू होतो. चार वाजता आम्ही कुट्टी टाकायची. साडेचार वाजता गाय आतमध्ये घ्यायच्या, बांधायच्या, कुट्टी खाऊन द्यायची, खोराक घालायचा त्यांना. आणि साडेपाच वाजता परत संध्याकाळची धारा काढतो. साडेपाचला धारा काढल्या का सहा साडेसहा वाजता गाय परत मुक्त गोट्यामध्ये जातात. एकूण दुग्ध व्यवसायामध्ये पशु आहाराबरोबर गायांना सकस चारा पण देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मुरघास असतो, ते ते मुरघास करताना तो मका ही चिकातली मका पाहिजे. त्यानंतर शुगर गेज, मेगा स्वीट, गिन्नी गवत, मेथी घास, हरवा गव्हाचा भुसा, हरभऱ्याचा भुसा या हे सगळं सकस चारा दिला पाहिजे. हिंदुस्तान फीडचे पशुखाद्य वापरल्यापासून आमच्या दररोजच्या दूध उत्पादनात वाढ झाली. गाया रिपीटिंगची अडचण येऊन येत नाही, गायांच्या तब्येती वाढल्या आणि गाया कमी आजारी पडतात, त्यामुळे वैद्यकीय खर्च पण आम्हाला कमी येऊ लागला आता. तसेच गायांचा लॅक्टेशन पिरियड वाढला, गायांच्या अंगावर चकाकी आली, दूध सातत्याने टिकून राहिलं गायांचं. मी माझ्या गोठ्यातील दुधाळ गायींसाठी हिंदुस्तान फीडचे हिरा हे पशुखाद्य कंपनीने ठरवून दिलेल्या प्रमाणात वापरतो. माझ्या गोठ्यातील नवीन झालेल्या कारवडींसाठी मी एकविसाव्या दिवसापासून स्टार्टर हे पशुखाद्य चालू करतो. गोवस स्टार्टर वापरल्यामुळे वासरांचं वजन वाढतं, रोगप्रतिकारक क्षमता त्यांच्यात चांगली तयार होते, भविष्यात चांगलं दूध देणारी गाय तयार होते आणि त्यांची शरीराची ठेवण चांगली राहते. हिंदुस्तान फीडचे ग्रोवर हे पशुखाद्य मी गाईला आठ महिन्यापासून वापरतो. त्यामुळे कारवडींची गर्भपिशवीची वाढ होते, वजन चांगलं वाढतं, तंदुरुस्त होतात गा कारवडी आणि अकरा बारा महिन्यापर्यंत त्या आपल्याला भरायसाठी तयार होतात. कारवड गाभण राहिल्यानंतर पहिल्या महिन्यापासून आम्ही हिंदुस्तान फीडचे हिप्पर हे पशुखाद्य आठव्या महिन्यापर्यंत वापरतो. हिप्पर पशुखाद्यातून योग्य आहारपूरक घटक मिळाल्यामुळे गायीची प्रकृती ही चांगली राहते. तसेच विण्याच्या आधी एक महिना आणि वेल्यानंतर एकवीस दिवस हिंदुस्तान फीडचे वात्सल्य हे पशुखाद्य वापरतो. त्यामुळे गायीची नॉर्मल डिलिव्हरी होते, वार व्यवस्थित पडतो, गाय आजारी पडत नाही. तसेच सदर पशुखाद्यामुळे गायीची गर्भपिशवी आकुंचन पाहून बेचाळीसाव्या दिवशी गाय पुन्हा आपल्याला हिटवर येते. माझ्याकडे हिंदुस्तान फीडचे अधिकारी कंटिन्यू यायचे आणि ते सांगायचे मला त्या पशुखाद्याबद्दल. पण मला ज्यावेळेस इकडे अडचणी यायला लागल्या त्यावेळेस मग मी एक दोन वर्षापासून हिंदुस्तान फीडचे पशुखाद्य वापरायला चालू केले. माझ्या गोठ्यातील दूध संकलन ज्यावेळेस अडीचशेच्या आसपास गेलं त्यावेळेस आमचे दाजी आणि मी आम्ही दोघांनी मिळून सायराज दूध संकलन या नावाने एक dairy चालू केली. त्या dairy चं कलेक्शन आज रोजी तीन हजार लिटर आहे. सदर दुधाचे संकलन हे किटली पद्धतीने केले जाते, म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव शेतकरी आमच्याकडे येऊन दूध टाकतात. सदर दूध संकलन करून आम्ही खाजगी दूध संघास पुरवठा करतो. माझ्या गोठ्यातील पुढचे भविष्यातील नियोजन कमी गायांमध्ये चांगल्या गुणवत्तेचे दूध तयार करण्याचे आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचं आहे. शेतकऱ्यांनी स्वतःच्या गोठ्यात वर्षाला एक वेत देणारी, प्रत्येक वर्षी विणारी, कधी आजारी न पडणारी गाय तयार करण्यासाठी केली पाहिजे. त्यासाठी योग्य पशुआहार, योग्य नियोजन अंमलात आणले पाहिजे. ज्या तरुणांना हा व्यवसाय नव्याने सुरुवात करायचा आहे त्या तरुणांनी सुरुवातीला आपल्या चाऱ्याचे व्यवस्थापन केलं पाहिजे, चाराचे लागवड केली पाहिजे, का घास, नेपियर, मेगा स्वीट असे चाऱ्याचे व्यवस्थापन करून मग त्यांनी सुरुवातीला चांगल्या ब्रिडिंगचे एक दोनच गाय घ्यायला पाहिजे आणि त्यातून मग थोडं थोडं करता मग गाय वाढवायला पाहिजे त्यांनी. सदर व्यवसायाकडे जोडधंदा म्हणून न पाहता मुख्य व्यवसाय म्हणून त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे, तरच तरुण हा यशस्वी होऊ शकतो.